मित्रांनो, आपल्या लहानपणापासून आपल्याला जे शिक्षण दिलं गेलं ते पैसे कमवण्याचं शिक्षण दिलं गेलं. आपल्या आईवडिलाला वाटत असेल की मुलांना डॉक्टर झालं पाहिजे म्हणजे जास्त पैसे मिळतील, मुलांना इंजिनियर झालं पाहिजे म्हणजे जास्त पैसे मिळतील, किंवा मुलांना CA झालं पाहिजे म्हणजे जास्त पैसे मिळतील, वकील झालं पाहिजे, अमकं तमकं. पैसे मिळवण्याचं शिक्षण दिलं गेलं, पैसे वाचवण्याचंही शिक्षण दिलं गेलं. कारण आपले आईवडील सांगत असतात की गरज नसणाऱ्या वस्तूवर खर्च करू नको, ज्या वस्तूची गरज नाही ती वस्तू त्या वस्तूवर खर्च करू नये, हे आपल्या आईवडिलांनी कदाचित शिकवलं असेल. पैसे वाचवायला शिकवलं पण पैसे वाढवायला शिकवलं नाही. आज बाजार आपल्यासाठी तो एक उत्तम पर्याय आहे जिथं की पैसे वाढू शकतात. म्हणून ह्या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला वाटणारी बाजाराची भीती कदाचित हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या मनातून जाऊ शकते. आपले पैसे जातील ही भीती जी आहे, कारण मेहनतीनं कमवलेले जे पैसे आहेत ते पैसे जाऊ नयेत ही सगळ्याचीच अपेक्षा आहे. ते जातील ही जी भीती आहे ती भीती कदाचित हा व्हिडिओ पाहिल्यानंतर जाऊ शकते. बाजारामध्ये पैसे गुंतवण्याचे सहज सोपे मार्ग तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की कोणत्या कंपन्या घेतल्यानंतर तुम्हाला सहज पैसा मिळू शकतो. फक्त बाजाराला वेळ द्यावा लागेल. त्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ लाईक चांगला वाटला तर त्या व्हिडिओला निश्चित लाईक करा आणि तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर हा व्हिडिओ तुम्हाला पुन्हा शोधायला लागू नये ह्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या आईवडिलांनी आपल्याला पैसा वाचवायला शिकवलं परंतु वाढवायला शिकवलं नाही. गरज नसणाऱ्या वस्तूवर खर्च करू नये हे शिकवलं, परंतु पैसा कसा वाढेल हे नाही शिकवलं. आपल्या आईवडिलांनी आपल्याला गरज नसणाऱ्या वस्तूवर पैसा खर्च करू नये हे शिकवलं असेल तर ती गोष्ट आपल्याच अंगावर कशी येते? कारण जेव्हा आपण म्हातारे होऊ, आपण आपल्या मुलांना शिकवलं की गरज नसणाऱ्या वस्तूवर पैसा खर्च करू नये, आणि जेव्हा आपण म्हातारे होऊ, आपले मुलं मोठी होतील तेव्हा ते म्हणतील की आता आईवडील म्हातारे झालेत, त्यांची गरज नाही, त्यांच्यावर पैसे खर्च करायला आपणच सांगितलंय की करू नये म्हणून ते करणार नाहीत. म्हणून आज वृद्धाश्रम त्याच्यामुळंच वाढत आहेत की काय असं मला वाटत आहे. तर चुकीचं शिक्षण मिळालं गेलं. पैसे गरज नसणाऱ्या वस्तूवर पैसे खर्च करू नये हे सांगण्यापेक्षा पैसा वाढवायला हे शिकवलंच नाही. वाचवायला शिकवलं पण वाढवायला शिकवलं नाही. तर बाजार त्याच्यासाठी एक चांगला पर्याय आहे. आपण काय करतो, आपण पैसे वाचवण्यासाठी RD करतो, ते जमा झाल्यानंतर त्याची FD करतो. पण काय होईल, आपला पैसा हा तेवढाच राहील. मुलं मोठी होतील पण पैसा हा तेवढाच राहील, कारण पैसा हा वाढला पाहिजे. पैसा जितका गुंतवला त्याचाच राहतो, तेवढाच राहतो. कारण महागाईचा जो दर आहे, एफडीचा जो रेट आहे त्याच्यापेक्षा महागाई वाढण्याचा जो दर आहे तो जास्त आहे. म्हणजे मुलासाठी जर आपण पैसे वाचवत असू आणि तो एफडीमध्ये त्याच्यामध्ये गुंतवत असू तर पैसे तेवढेच राहतील, मुलं वाढतील. म्हणून पैसे कमवण्यासाठी जेवढी अक्कल लागते त्याच्यापेक्षा मला वाटतं की जास्त अक्कल तो पैसा कुठं गुंतवावा किंवा कुठं खर्च करावा यासाठी लागते. पैसे गुंतवण्याचे, वाढवण्याचे जे जुने पर्याय आहेत ते सोडून आपल्याला नवीन पर्याय शोधले पाहिजेत, जुने पर्याय सोडून दिले पाहिजेत. एफडीमध्ये आपल्याला तेवढे रिटर्न मिळणार नाहीत आणि जगाबरोबर जर आपण बदललो नाही, त्याच एफडीमध्ये आणि त्याच पतसंस्थेमध्ये जर पैसे गुंतवत राहिलो तर आपण मागं पडू. जग झपाट्यानं पुढं जात आहे, जगाबरोबर आपल्याला बदललं पाहिजे. जगाबरोबर जर आपण बदललो नाही तर आपण मागं कसं पडू? त्याचं उदाहरण म्हणजे आपल्याला प्रत्येकाच्या खिशात जेव्हा नवीन मोबाईल आले त्यावेळी प्रत्येकाच्या खिशामध्ये नोकियाचा मोबाईल होता. जगाबरोबर तो बदलला नाही, आज तो मागं पडला. अँबेसेडर कार प्रत्येक रस्त्यावर प्रत्येक नेत्याकडे असणारी अँबेसेडर कार आज दिसत नाही, जगाबरोबर ती बदलली नाही. डालडा असो, पार्ले बिस्किट, पार्ले बिस्किटशिवाय बाजारात दुसरं बिस्किटच नव्हतं, तरीही आज पार्ले मागं पडला, दुसरे बरेच बिस्किट पुढे आलेले आहेत. त्यामुळे जगाबरोबर बदललं पाहिजे. बँकेच्या एफडीपेक्षा पोस्टामध्ये जास्त रिटर्न भेटतात. त्या पोस्टापेक्षा पतसंस्थेमध्ये अजून जास्त रिटर्न, 10-12% रिटर्न पतसंस्था देते. पतसंस्थेपेक्षा म्युच्युअल फंडामध्ये जास्त रिटर्न मिळतात, जवळपास 15%. आणि म्युच्युअल फंडापेक्षा बाजारामध्ये अमर्याद रिटर्न आहेत. बाजाराला तुम्ही घाबरू नका. मला बाजार माहीत नाही, मला समजत नाही असं म्हणण्यापेक्षा फक्त ऑनलाईन गुगलवर जाऊन डीमॅट अकाउंट ओपन करा. माझ्याकडे झिरोदाचं डीमॅट अकाउंट आहे. तुम्ही तुमच्या पर्यायाप्रमाणे तुम्हाला जो आवडेल, एंजल वन आवडत असेल किंवा ग्रो आवडत असेल, तसं तुमच्या आवडीप्रमाणे एक डीमॅट अकाउंट ओपन करा. फोनपेद्वारे, गुगल पेद्वारे त्याच्यामध्ये पैसे टाका आणि अशा कंपन्या निवडा ज्या की मी तुम्हाला आता पुढं सांगणार आहे कोणत्या कंपन्या घ्यायला पाहिजेत. कारण बाजाराला घाबरून जर आपण मागं राहू तर आपला पैसा वाढणार नाही. बाजाराला घाबरून जर आपण एफडीच करत असू तर आपलं नुकसान होत आहे. कारण एफडीमध्ये समजा तुम्ही 5-10 लाख रुपये तुम्ही एफडी केलेला आहे आणि तुम्हाला 50,000ची गरज पडली तर तुम्हाला ती एफडी तोडावी लागेल आणि एफडीमध्येच तोडल्यामुळं तुम्हाला त्याचं जे काही व्याज मिळणार होतं ते मिळणार नाही, उलट तुमच्याच पैशामधून पैसे कापल्या जातील. त्यापेक्षा बाजार हा उत्तम पर्याय आहे. तुम्हाला जेवढे पैसे लागतात तेवढ्याचाच शेअर तुम्ही विकू शकता.
बाजार त्याच्यासाठी उत्तम पर्याय आहे. आणि जर तुम्ही तुमचे पैसे 10-12 लाख, 15 लाख, 20 लाख जे असतील ते तुम्ही जर शेती, प्लॉट किंवा घर याच्यामध्ये गुंतवत असाल आणि तुम्हाला जर गरज पडली, 25 लाख जर तुम्ही गुंतवलेले आहेत, 25 लाखाचं घर घेतलं, 30 लाखाचं घर घेतलं आणि तुम्हाला 2-4 लाखाचीच गरज पडली तर पूर्ण घर तुम्हाला सेल करावं लागेल आणि हे पूर्ण घर एका दिवसात सेल होणार नाही. परंतु तुम्हाला 2च लाख रुपये लागतात, 30 लाख रुपये शेअर मार्केटमध्ये गुंतवलेले, तुम्ही घरी सोफ्यावर बसल्या बसल्या 2 लाखाचे शेअर विकू शकता, दुसऱ्या दिवशी बँकेमध्ये पैसे येतात. इतकं सोपं हे मार्केट आहे, त्यामुळं घाबरायची गरज नाही. बाजार हा एक सुंदर पर्याय आहे पैसे वाढवण्यासाठी, सर्वोत्तम पर्याय बाजार आहे. समजत नाही, भीती वाटते म्हणून आपण मागं राहू तर ते योग्य नाही. पैसे असतील तर निश्चित बाजारात लावा, आपला 1 रुपयाही जाणार नाही. लोकांनी बाजारात पैसे कमवले, मग मला कमवता येणार नाही का? बाजार हा त्याच्यासाठी सर्वोत्तम पर्याय आहे. घाबरू नका. समजत नाही तर जे समजतंय तेच करा. आपल्याला कोणते शेअर घ्यावे हे जर समजत नसेल, सगळ्यात मोठा प्रश्न तोच असतो की मला कोणता शेअर घ्यायचा हे माहीत नाही, तर जे समजतंय ते करा. बाजारामध्ये तुम्हाला माहीत आहेत की कोणते शेअर आहेत, तर फक्त तुम्हाला एवढं सांगावं लागेल की कोणते शेअर तुम्हाला घ्यायचे आहेत. ते शेअर तुम्हाला माहीत आहेत, परंतु तुम्हाला ते घ्यायचे की नाही हे समजत नाही. तर कोणते शेअर घ्यायचे, नवीन आहात आणि कोणते शेअर घ्यायचे, जे तुमच्या डोळ्याला दिसतात ते शेअर तुम्ही घेतले पाहिजेत. डोळ्याला कोणते शेअर दिसतात? तुम्ही एखाद्या दुकानामध्ये मिक्सर घ्यायला गेलात, TV घ्यायला गेलात, फ्रीज घ्यायला गेलात किंवा एखादी गाडी घ्यायला गेलात, तर त्या दुकानामध्ये बजाज फायनान्सचा माणूस बसलेला आहे. भारतामध्ये कोणत्याही दुकानात जा, मग बजाज फायनान्स तुम्हाला माहीत आहे. व्याजाचा धंदा करणारी ही कंपनी मागच्या 15-20 वर्षापासून चालू आहे, पुढेही चालू राहणार आहे, हिला काही तोटा नाही. तर ही कंपनी आपल्याला 30% जवळपास CAGR बनवून देत आहे. म्हणजेच आपले पैसे 26% CAGR जरी बनवला तरीही आपले पैसे 10 वर्षात 10 पट होतात. तर बजाज फायनान्स त्याच्यामध्ये तुम्ही एक शेअर म्हणून घेऊ शकता. पुढच्या 10 वर्षामध्ये तुमचा पैसा 10 पटपेक्षा जास्त बनवण्याची ताकद हिच्यामध्ये आहे. तर पहिला शेअर तुम्ही बजाज फायनान्स, जी की तुम्हाला डोळ्यांना दिसतंय, तर ही कंपनी तुम्ही घेऊ शकता, बजाज फायनान्स. त्याच्यानंतर पुढचा शेअर घ्यायचा असेल तर तुम्ही घर घेतलं असेल किंवा मित्रांनी घेतलं असेल किंवा कुठं तुम्ही जाहिरात पाहिली असेल तर हाऊसिंग फायनान्सची ही कंपनी आहे, होम फर्स्ट फायनान्स, ही तुम्ही पाहिले असेल तर ह्या कंपनीतही तुम्ही पैसे लावू शकता, कारण घर बांधकाम चालूच राहणार आहे, प्रत्येकजण कर्ज काढणारच आहे, तर त्याच्यासाठी ही कंपनी चालणार आहे. तर होम फर्स्ट फायनान्सची फायनान्स क्षेत्रातली दुसरी ही कंपनी घेऊ शकता किंवा त्याच्यापेक्षा अजून तुम्हाला वेगळी लागत असेल तर आधार हाऊसिंग फायनान्स. एकाच क्षेत्रातल्या ह्या 3 कंपन्या आहे, कोणत्याही 2 कंपन्या तुम्ही निवडू शकता ह्याच्यामधल्या. जर तुम्हाला कोणतीही कंपनी समजत नसेल तर ह्या कंपन्या तुम्हाला समजतात, ह्याच्या जाहिराती तुम्ही पाहता, बाजारात काय चाललं हे तुम्हाला समजत आहे. तर तुम्ही ह्या तीन कंपन्यापैकी दोन कंपन्या कोणत्याही घेऊ शकता. त्याच्यानंतर पुढं तुम्हाला बाजारात दिसणारं म्हणलं तर इंडिगो पेंट. घर बांधकाम चालणार नाही, त्याला कलरच होणारच आहे, तर इंडिगो पेंट बंद पडणार आहे का? तर इंडिगो पेंट इथून पुढेही चालणार आहे. तर ही कंपनीसुद्धा तुम्ही निवडू शकता. ही कंपनीसुद्धा सध्या डिस्काउंटर आहे आणि ही कंपनीसुद्धा तुमचा चांगला पैसा बनवून देऊ शकते. त्यामुळं दिसणाऱ्या कंपन्या तुम्हाला सांगत आहे, बाकी जाऊ द्या, दुसरं ज्या कंपन्या कळत नाही त्या जाऊ द्या, पण ह्या दिसणाऱ्या कंपन्या आहेत, इंडिगो पेंट घेऊ शकता. ही जर समजत नसेल तर त्याच पेंट क्षेत्रातली ही दुसरी कंपनी आहे बर्जर पेंट. घर बांधकाम होणारच आहे ना, मग ऑफिस असो, कार्यालय असो, कुठेही कोणतंही असो, तिथं कलर लागणार आहे. आपल्याला दिवाळीला कलर मारतो, 2-4 वर्ष झाले की कलर मारतो, तर ह्या कंपन्या चालणारच आहेत. त्यामुळे ह्या दोन कंपन्यापैकी तुम्ही घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर घर बांधलं म्हणजे ॲस्ट्रल पाईप आहे, प्रिन्स पाईप आहे, अशा कंपन्या तुम्ही घेऊ शकता. तर ॲस्ट्रल पाईप, त्याच्यानंतर तुम्ही तिसरी कंपनी, तिसरं क्षेत्र हे तुम्ही घेऊ शकता. तुम्ही बघू शकता इथं ॲस्ट्रल पाईप, तुम्हाला माहीत आहे वर घराच्या वर जी टाकी लावली ती ॲस्ट्रलची असेल. आजूबाजूला तुम्ही बघू शकता पाईप फिटिंग जर कुठे केली असेल तर ॲस्ट्रलची केली असेल, ड्रेनेज लाईन असो की काही असो. तर ही कंपनी मस्त कंपनी आहे, चांगला पैसा ही पण बनवून देऊ शकते. त्याच्यानंतर पाहिलं तर APL Apollo pipe, त्याच्यामध्ये जर दुसरी कंपनी पाहिजे असेल तर APL Apollo pipe, दोन्हीपैकी कोणतीही कंपनी तुम्ही घेऊ शकता. दोन्हीही कंपन्या चांगल्या आहेत, दोन्हीही कंपन्या चालणाऱ्या आहेत. ह्या कंपन्यामध्ये पैसा लावून वेळ दिला तर निश्चित पैसा बनवू शकतो. त्याच्यानंतर आपण फेविकॉल पाहिला असेल, फेविकॉल लागणारच आहे, फर्निचर बनणार आहे तर फेविकॉल लागणार आहे. तर पिडिलाईट एकदम छान कंपनी, पिडिलाईट तुम्ही घेऊ शकता. ही डोळ्यांना दिसणाऱ्या कंपन्या मी तुम्हाला सांगत आहेत. तर पिडिलाईट तुमच्यासाठी पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारखी कंपनी आहे. 25च्या आसपास ही पण CAGR बनवून देते, चांगली कंपनी आहे. त्याच्यानंतर पुढची जर कंपनी घ्यायची असेल तर तुमच्या पायात जो बूट आहे किंवा चप्पल आहे, कॅम्पस, कॅम्पस तुम्ही घेऊ शकता. बाजारामध्ये जे चाललं आहे ते तुम्ही बघू शकता, रिलॅक्सो आहे, कॅम्पस आहे. तर कॅम्पस त्याच्यामध्ये चांगली कंपनी आहे, ही पण घेऊ शकता. किंवा ह्याच्यानंतर दुसरी जर पाहिजे असेल तर मेट्रो ब्रँड्स, ती पण तुम्ही घेऊ शकता. तर ही कंपनीसुद्धा चांगली आहे, तुम्ही ह्याच्यामध्ये सुद्धा पैसा लावू शकता. त्याच्यानंतर डीमार्टला तुम्ही कधी गेला असाल, डीमार्ट किती जोरात चालतं हे तुम्ही पाहिलं असेल. डीमार्टसारखी कंपनी आहे, ही कंपनी तुम्ही घेऊ शकता. ही कंपनीसुद्धा चांगला पैसा बनवून देऊ शकते. डीमार्ट, राधाकिशन दमानीची डीमार्ट एकदम चांगली कंपनी आहे आणि भविष्यातही चालणार आहेत. रोज तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये रोज लागणाऱ्या वस्तू डीमार्टला मिळतात आणि त्यामुळे डीमार्ट इथून पुढे चालणार आहे, तर तुम्ही डीमार्ट पण तुमच्या पोर्टफोलिओमध्ये ठेवू शकता. त्याच्यानंतर VBL, वरुण ब्रेवरेज लिमिटेड. तर ही कंपनी तुम्ही ह्या सगळ्या वस्तू तुम्ही पाहिल्या असेल, मिरिंडा पाहिला असेल, त्याच्यानंतर ह्या सगळ्या जे इथं गोष्टी स्टिंग पाहिला असेल, तर ह्या ज्या गोष्टी तुम्ही पेप्सी पाहिला असेल, सेवन अप पाहिला असेल, तर ह्या गोष्टी सगळ्या बाजारात चालणाऱ्या आहेत. तर ही कंपनीसुद्धा चांगला पैसा बनवून देऊ शकते. ही कंपनीसुद्धा तुम्ही पोर्टफोलिओमध्ये ठेवू शकता. त्याच्यानंतर पुढं जर पाहिलं असेल तर टायटन, टायटनची घड्याळ पाहिली असेल तुम्ही, टायटनची ज्वेलरी पाहिला असेल, तर टायटन कंपनीसुद्धा चांगली आहे. ही कंपनीसुद्धा तुम्ही पोर्टफोलिओमध्ये ठेवू शकता. त्याच्यानंतर पुढची कंपनी जर पाहिलं असेल तर तुमच्या घरामध्ये जी वायरिंग केलेली आहे तुम्ही, ती पॉलीकॅबचे वायर आहेत. तुम्ही बघू शकता पॉलीकॅब ही वायरिंग तर करतेच, त्याबरोबर इलेक्ट्रिक फॅन म्हणा ह्या वस्तूसुद्धा ही बनवते. तर ही कंपनीसुद्धा भविष्यामध्ये चांगली चालणार आहे, कारण सोलरमध्ये सुद्धा वायरिंग लागणार आहे. तर इथून पुढे सोलर जर वाढणार असेल तर पॉलीकॅबला चालावंच लागेल. त्यामुळं ही कंपनीसुद्धा तुम्ही तुमच्या पोर्टफोलिओमध्ये ठेवू शकता. पॉलीकॅब एकदम चांगली कंपनी आहे. त्याच्यानंतर IRCTC तुम्ही बघू शकता की इथं वंदे भारत ट्रेन दिसत आहे. रेल्वेमध्ये किती बदल व्हायला लागलेत हेही तुम्ही पाहिलं असेल. तर IRCTC चालणार आहे की नाही सांगा, हिचा प्रॉफिट वाढणार आहे की नाही. वंदे भारतचं तिकीट जर तुम्ही पाहिलं तर सर्वसामान्य जे आपलं रेल्वेचं तिकीट आहे त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं जास्त आहे, तरीही लोक वंदे भारतमध्ये प्रवास करत आहेत. म्हणजेच काय की IRCTCचं प्रॉफिट इथून पुढं वाढणार आहे आणि तिचं प्रॉफिट वाढणार आहे तर शेअरसुद्धा इथून पुढे त्या शेअरला वर जावं लागेल, कारण प्रॉफिट वाढणार असेल तर शेअर वर जाणार आहे. तर ही कंपनीसुद्धा डोळ्यानं दिसणारी कंपनी आहे, ही कंपनीसुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर माहीत असणाऱ्या ह्या 12-15 कंपन्या मी तुम्हाला सांगितल्या आहे. एवढा जरी पोर्टफोलिओ तुम्ही बनवला तरीही तुमचा पोर्टफोलिओ भविष्यामध्ये चांगले रिटर्न बनवून देऊ शकतो. एका शेअरमध्ये पैसे लावून लोक श्रीमंत झालेत. तुम्हाला मी दाखवतो, हा वॉरन बफेट यांचं नाव तुम्ही ऐकलं असेल. वॉरन बफेटनं काय केलं, कोणत्या कंपनीत पैसे लावले, कारण माहीत असलेल्या कंपनीत जर पैसे आपण लावलेले असतील तर आपली भीती राहणार नाही. कारण ती कंपनी कशी आहे, चालते की नाही, तिचे प्रोडक्ट आपण बघत असतो डोळ्यानं, तर ती आपल्याला त्याची भीती, ती जरी पडली, थोडीशी कमी झाली, मायनस झाली तरी आपल्याला भीती राहणार नाही, कारण तिला वरच जावं लागेल नाही. मार्केट जर पडत असेल तर सगळ्याच कंपन्या पडत असतात, त्यामुळे घाबरायची गरज नाही. तर ती कंपनी वर जाणार आहे. माहीत असलेल्या कंपनीत जर आपण पैसा लावला तर आपली भीती ही कमी होईल. त्यामुळं वॉरेन बफेटनं काय केलं, पेप्सिको आणि ॲपलमध्ये पैसे लावले आणि करोडपती झाले. फक्त दोन कंपन्यांना ह्या माणसाला जगातला श्रीमंत माणूस बनवलेला आहे. त्याच्यानंतर झुंझुनवाला काय केलं या झुंझुनवालानी, फक्त टायटन, जी की मी तुम्हाला आता दाखवली, टायटननं ह्या झुंझुनवाल्याला श्रीमंत केलेलं आहे.
फक्त टायटनमध्ये यांनी पैसे लावले. मग माहीत असलेल्याच कंपनीत आपल्याला पैसे लावायचे, आपण श्रीमंत होणार नाही का? हे जर श्रीमंत होऊ शकतात तर आपण होणार नाहीत का? तर अशाच माहीत असलेल्या कंपनीत जर आपण पैसे लावले तर दीर्घकाळ टिकून राहिलो तर आपलाही पैसा पटीत वाढणार आहे. वेगवेगळ्या क्षेत्रातल्या ह्या कंपन्या, एक फोकस असा पोर्टफोलिओ आपण जर बनवला अशा कंपन्या घेऊन 15-20 ज्या असतील त्या 10, 15, 20, 25 ज्या असतील त्या कंपन्या घेऊन एक फोकस पोर्टफोलिओ बनवला आणि त्याच पोर्टफोलिओमध्ये आपण पैसे लावत गेलो. 100 कंपन्या घेण्यापेक्षा त्याच एक ज्या कंपन्या आपण घेतल्या त्याच्याच कंपन्यामध्ये 100 वेळेस पैसे लावा आणि असा पैसा जर आपण लावत गेलो तर आपणही यांच्यासारखेच करोडपती होऊ शकतो. कोणतंही आमिष दाखवत नाही, तर ही सत्यता आहे. वाचवलेला पैसा वाढवायचा असेल तर गुंतवणूक सतत वाढती ठेवा. बाजारामध्ये सतत पैसा लावत चला, निश्चित आपला पैसा वाढणार आहे. उत्पन्नाचे पर्याय वाढवा, उत्पन्न वाढवा, पगार वाढवा. पगारवर जर वाढवू शकत नसाल, उत्पन्न वाढवू शकत नसाल तर खर्च कमी करा आणि बाजारात पैसा लावा. शेअरची किंमत बघण्यापेक्षा शेअरचं काम बघा. थोड्याशा प्रॉफिटला सोल्ड नाही तर होल्ड करा, धीर धरा, अधीर होऊ नका खरेदीलाही आणि विक्रीलाही. विकलं नाही आणि टिकलं तर बाजार पैसा बनवून देईल. आतापर्यंत आपण पैशासाठी काम केलं, आता पैशाला कामाला लावा. त्यासाठी बाजार हा उत्तम पर्याय आहे. प्रश्न हा नाही की तुम्ही बाजारात किती पैसे लावले, प्रश्न हा आहे की तुम्ही ते पैसे कुठे लावले आणि जर ते तुम्ही योग्य ठिकाणी लावले असतील तर तुम्हालाही बाजार करोडपती केल्याशिवाय राहणार नाही. कोणाचा बाप जरी आला तरीही तुम्ही करोडपती निश्चित होऊ शकता. ह्याच कंपन्यात पैसे लावून हे लोक करोडपती झाले, आपण होणार नाही का? 5,000 रुपये लावून, फक्त 1990ला 5,000 रुपये लावून दमानी भारतामध्ये करोडपती होऊ शकतो. प्रत्येक शहरामध्ये डीमार्ट उभा करू शकतो. तर आपल्याकडे 5,000 नाहीत का? पण आपण घाबरत आहोत बाजाराला. घाबरू नका, बाजार निश्चित पैसा बनवून देईल. फक्त माहीत असलेल्या कंपनीत पैसा लावायला सुरुवात करा. 1-2 वर्ष झाल्यानंतर तुम्हालाही अनुभव येईल कोणत्या कंपन्यात पैसा लावला पाहिजे. व्हिडिओ बघत चला. व्हिडिओमध्ये मी वारंवार सांगतच असतो की कशा कंपन्या खरेदी केल्या पाहिजेत. तर निश्चित हे एका दिवसात होणार नाही. आपण करोडपती हे एका दिवसात झाले बी नाहीत. राधाकिशन दमानी जी असतील किंवा झुंझुनवाला असतील, एका दिवसात झाले नाही. आपणही एका दिवसात होणार नाही, पण एक दिवस जरूर होऊ. त्यासाठी आपल्याला बाजाराला वेळ द्यावा लागेल. बाजारात पैसा वाढवण्याची ताकद आहे, त्याचा फायदा आपण घेऊ शकतो.
बाजाराला वेळ द्या, बाजार आपल्याला पैसा देईल. शेवटी तुम्हाला एवढंच सांगतो, हारना, हरिवंशराय बच्चनची ही कविता आहे, हारना तब आवश्यक हो जाता है या नावाची, तर ती कविता एक सांगतो. हारना तब आवश्यक हो जाता है जब लड़ाई अपनों से हो, और जीतना तब आवश्यक हो जाता है जब लड़ाई अपने आप से हो. मंजिले मिले यह तो मुकद्दर की बात है, हम कोशिश भी ना करे यह तो गलत बात है. म्हणून आपण प्रयत्नच नाही केलं हे चुकीचं आहे. बाजार पैसे लोकांना बनवून देत आहे, पण मी प्रयत्नच जर करत नसेल तर हे चुकीचं आहे. बाजारात या, व्हिडिओ बघत राहा. भीती वाटत असेल तर एक दिवस तुमची भीती निघून जाईल. अशाच कंपनीत पैसा लावा ज्या की आपण व्हिडिओमध्ये चर्चा करत आहोत, ज्या डोळ्याला आपल्याला दिसत आहेत. अशा कंपन्या आपल्याला पैसा बनवून देऊ शकतात, कारण अशाच कंपन्यांनी लोकांना श्रीमंत केलेलं आहे. त्या कंपन्या आपल्यालाही करू शकतात, त्यामध्ये वेगळं असं काय नाही. आज जी कंपनी मी घेतली ती उद्याच वर जायला पाहिजे असं काय नाही, कारण मार्केट हे माझ्या बापाचं नाही, ती खाली येऊ शकते. परंतु एक लक्षात ठेवा, जर तिचे फंडामेंटल स्ट्रॉंग असतील तर ती कंपनीला एक ना एक दिवस वरच जाणं आहे. खाली आली ती गुंतवणुकीची अजून एक संधी आहे. म्हणून घाबरायची गरज नाही. सपोर्टवर खरेदी करा, डिस्काउंटवर खरेदी करा, अशाच कंपनीत पैसा लावा. निश्चित आपल्याला बाजार करोडपती केल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये मला सांगू शकता. चांगला वाटत असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.